आणि सुरुवातीलाच बातमी आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संदर्भात. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या गाडीला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली होती. तर बुलढाण्यातील दोघांनी धमकीचे ईमेल केल्याची माहिती समोर येते. गोरेगाव पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर देऊळगाव राजातून ताब्यात घेण्यात आलेला आहे. मंगेश अवचितराव वायाळ आणि अक्षय गजानन शिंगणे नामक युवकांनी धमकीचे ईमेल केल्याची माहिती समोर आली आहे. तर मोठ्या व्यक्तीचा हात असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. सरकार आमचं काही वाकडं करू शकत नाही असं या ईमेलमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, नेमकं प्रकरण काय आहे आणि या दोघांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि धक्कादायक माहिती या ईमेलमध्ये होती, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, काल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना बॉम्बने उडवून देऊ असे धमकीचा मेल जो आहे तो अनेक ठिकाणी आला होता.
जी
मुंबईतील 7 पोलीस स्टेशन मध्ये जे आहे ते हे मेल आले होते आणि मुंबई पोलिसांनी जे आहे अवघ्या 18 ते 20 तासात त्या आरोपींचा शोध लावलेला आहे आणि त्यांना बेड्या ठोकलेल्या आहेत. 2 आरोपींना जे आहे अटक केलेली आहे, ज्यामध्ये अभय गजानन शिंगणे ज्याचं वय वर्ष 22 आहे आणि सोबतच मंगेश वायवळ ज्याचं वय वर्ष 35 आहे, असं दोघांना जी आहे बुलढाणा या ठिकाणावरून अटक करण्यात आली आहे.
जी
मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून या दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि अशी देखील माहिती मिळते की यांना मुंबईमध्ये देखील आता पुढील चौकशीसाठी आणि सर्व गोष्टींसाठी मुंबईमध्ये घेऊन येणार आहेत.
जी
नेमकं यांचं कारण काय होतं, नेमकं यांनी असा मेल जो आहे Eknath Shinde यांना बॉम्बनी उडवून देण्याचा, त्यांची गाडी जी आहे बॉम्बनी उडवून देण्याचा का केला, त्याचं उत्तर आता नेमकं काय आहे ते पाहावं लागणार आहे.
ठीक
मात्र या दोन्ही आरोपींना आता अटक करण्यात आली आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.